नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आमटी भाजीला पर्याय ठरणारं असं हे मेथी पिठलं आज आपण बनवलेलं आहे. बघा, ह्या पिठल्याचं टेक्स्चर तरी किती छान आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला आवडेल असं हे मेथी पिठलं आपलं तयार झालं आहे. बघा, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपींना तुम्ही लाईक तर करताच, पण चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. तर मग वेळ न घालवता हे मेथी पिठलं कसं केलं ते आपण बघूया. आता ह्या पिठल्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते आपण पहिल्यांदा बघूया. ही मेथीच्या भाजीची एक पेंडी निवडून स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. हा एक मध्यम साईजचा कांदा, हा आपण बारीकच चिरून घेतला आहे. आता ह्या जाडसर वाटणामध्ये सहा सात हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे असे हे जाडसर ठेचून घेतलेलं आहे. आणि हे आपण कच्च्या शेंगदाण्याचं कूट करून घेतले. ह्यातलं गरजेप्रमाणे आपण ह्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. असं हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं की कधीही पालेभाजीला पटकन टाकता येतं. चला तर मग वेळ न घालवता ह्या मेथी पिठल्याची कृती आपण बघूया. आता ह्या पॅनमध्ये टाकूया हे साधारण दोन ते तीन चमचे तेल. कोणत्याही पालेभाजीला आपण तेलाचा वापर थोडासा जास्तीचा करायचा आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये टाकूया आता ही अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की आता टाकूया हे अर्धा चमचा जिरे, हा छोटा अर्धा चमचा हिंग, त्यामध्ये टाकूया आता हा कांदा. कांदा आपण हा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या पिठल्यासाठी कांदा जास्ती भाजायचा नाही आहे. बघा, आता कांदा मऊसर भाजून झालेला आहे. त्यात आता हे हिरव्या मिरचीचं ठेचलेलं वाटण टाकून घेऊया. हे पण आपण मिरचीचा कच्चापणा कमी होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. बघा, मिरची पण आपली परतून झालेली आहे. त्यात टाकूया ही थोडीशी हळद आणि आता ही भाजी त्यामध्ये टाकूया. थोडी थोडी टाकत चांगली परतून घ्यायची आहे.
आता अजून थोडी टाकून घेते. असे परतत परतत ही सगळी भाजी आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा, भाजी आपली परतून झालेली आहे. भाजी परतून झाली की त्यामध्ये मीठ टाका, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो. भाजी खारट होत नाही. आपल्याला हे मेथी पिठलं करायचं आहे. पिठाच्या अंदाजानं आणि भाजीच्या अंदाजानं तुम्ही मीठ टाकून घ्या. बघा, मीठ टाकल्यानंतर ह्या भाजीला पाणी सुटायला सुरुवात होते आणि भाजी भाजीच्या अंगच्या पाण्यावरच चांगली शिजली जाते. आता ह्यात टाकूया हे शेंगदाण्याचं कूट. साधारण एक अर्धी वाटी मी कूट ह्यामध्ये टाकून घेणार आहे. आता एकसारखं परतून घेऊया. बघा, भाजी आपली कशी छान परतून झालेली आहे. ह्या भाजीला मिठामुळं पाणी सुटले, त्यामध्ये आता ही चांगली मुरेपर्यंत ह्यामध्ये टाकायला बेसन पीठ कसं तयार करायचं ते आपण बघूया. आता हे एक वाटी पीठ मी घेतलेलं आहे. ह्या बेसनमध्ये आपण मोजून आता पाणी टाकायचं आहे. पहिल्यांदा मी ही एक वाटी पाणी टाकून घेते आणि ह्यामधल्या पूर्ण गाठी फोडून घेऊया, म्हणजे पिठलं आपलं एकसारखं होतं. बघा, आता ह्यामधल्या गाठी बऱ्यापैकी फुटलेल्या आहेत. आता त्यामध्ये टाकूया ही पाण्याची दुसरी वाटी. आता अजून एकदा चांगलं ढवळून घेऊया. आता ही तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी. गरज वाटली तर आपण अजून एखादं वाटीभर पाणी ह्यामध्ये वाढवू शकतो. चला, आता भाजी पण आपली चांगली शिजलेली आहे. हे आता पिठलं कसं तयार करायचं ते बघूया. बघा, भाजी कशी छान शिजलेली आहे. आता ह्यामध्ये हे आपण बेसनचं पाणी केलेलं थोडं थोडं धार लावत ओत ओतायचं आहे. हे पहिल्यांदा मी थोडं टाकून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी थोडी मोठी करून घेते आणि आता हे सतत ढवळत राहायचं आहे. आता अर्धं ओतलेलं हे आता अर्धं पण पाणी ह्यामध्ये टाकूया.
अजिबात हलवायचं न थांबता हे पिठलं आपण चांगलं एकसारखं करून घेऊया. आमटी भाजीला उत्तम पर्याय ठरणारं असं हे आपलं मेथी पिठलं बघा कसं छान घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता हे एकसारखं हलवत राहूया. बघा पिठलं आपलं एकसारखं हलवून झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपण आता ही लो करूया आणि ह्या पिठल्यावर थोडंसं तेल सोडून आपण ह्या पिठल्याला आता चांगली दणकून वाफ आणायची. अजून एक दोन चमचे मी ह्यामध्ये तेल टाकून घेते आणि दोन मिनटं झाकून आपण ह्याला वाफ आणूया. बघूया आता. बघा पिठल्याला आपल्या कशी छान वाफ आलेली आहे. हे पिठलं तुम्हाला अजून थोडं पातळ हवं असेल तर तुम्ही अजून एक वाटीभर पाणी ह्यामध्ये वाढवू शकता. हे आता आपण सर्व करूया. बघा असं हे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. बघा माझी ही पिठल्याची रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा, कमेंट्स करा. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.